श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारला सत्तेत येऊन नुकतीच 11 वर्ष पूर्ण झाली. या 11 वर्षांमध्ये भारत सरकारनं आर्थिक, आरोग्य, शैक्षणिक, सांस्कृतिक, क्रीडा आदी क्षेत्रांमध्ये बहुमूल्य असं काम केलं आहे. आज जागतिक अन्न सुरक्षा दिन. नागरिकांना सुरक्षित आणि भेसळमुक्त अन्न उपलब्ध व्हावं यासाठी देखील केंद्र सरकारनं या 11 वर्षांमध्ये अनेक महत्त्वपूर्ण पावलं उचलली आहेत. याच विषयावर तज्ज्ञ व्यक्तींनी केलेलं विवेचन आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण ऐकणार आहोत. श्रोते हो, आरोग्यम धनसंपदा या उक्तीनुसार आज उत्तम आरोग्य हीच प्रत्येकासाठी संपत्ती बनली आहे. हे आरोग्य अबाधित राखण्यासाठी प्रत्येकाला भेसळमुक्त, स्वच्छ, सुरक्षित आणि पौष्टिक अन्न मिळणं आवश्यक आहे. याच अन्नाच्या सुरक्षिततेविषयी नागरिकांमध्ये जागृती व्हावी या उद्देशानं दरवर्षी 7 जून रोजी जागतिक अन्न सुरक्षा दिवस पाळण्यात येतो. या दिवसाची यंदाची संकल्पना अन्न सुरक्षा कृतीत विज्ञान ही आहे. भारतातल्या नागरिकांना सुरक्षित आणि भेसळमुक्त अन्न उपलब्ध व्हावं तसंच अन्नातल्या भेसळीवर नियंत्रण मिळवण्यासाठी केंद्र सरकारनं गेल्या 11 वर्षांमध्ये अनेक महत्त्वाचे निर्णय घेत अन्न सुरक्षेसंबंधी आपलं धोरण अवलंबलं आहे. अन्न सुरक्षेवरील भारताचा प्रवास 1954च्या PFA अर्थात अन्न भेसळ प्रतिबंधक कायद्यानं सुरू झाला. Food Safety and Standards Authority of India अर्थात भारतीय अन्न सुरक्षा आणि मानक प्राधिकरण ही भारत सरकारच्या आरोग्य आणि कुटुंब कल्याण विभागाची वैधानिक संस्था असून अन्न सुरक्षा आणि मानक कायदा 2006 नुसार ती निर्माण करण्यात आली आहे. हा कायदा अन्न सुरक्षेच्या दृष्टीनं तयार करण्यात आला आहे. MAHARASHTRAत अन्न आणि औषध प्रशासनाकडून विविध उपक्रमातून भेसळयुक्त अन्नपदार्थांची विक्री करणाऱ्यांवर अंकुश ठेवण्यात येत आहे. याविषयी MAHARASHTRA राज्याच्या अन्न आणि औषध प्रशासन विभागाचे आयुक्त राजेश नार्वेकर यांनी MUMBAI आकाशवाणीच्या वृत्त विभागाशी बोलताना अधिक माहिती दिली.
अन्न सुरक्षा म्हणजे फक्त विषबाधा टाळणे नव्हे, ती म्हणजे जनतेच्या आरोग्याचे रक्षण करणे, पोषण सुनिश्चित करणे आणि सामाजिक आणि आर्थिक स्थिरता टिकवणे. शेतीपासून ते जेवणाच्या ताटापर्यंतचा प्रवास हा अतिशय लांब आणि गुंतागुंतीचा आहे. या प्रवासातील प्रत्येक टप्प्यावर विज्ञान आपले निसर्गदत्त रक्षक म्हणून कार्य करत असते आणि यातूनच आजचा हा विज्ञान कृतीत ही संकल्पना ही खऱ्या अर्थाने सार्थक ठरते. FSSAI म्हणजे भारतीय अन्न सुरक्षा आणि मानके प्राधिकरण ही भारत सरकारची संस्था या क्षेत्रात उत्कृष्ट काम करत आहे, पण तरी देखील प्रत्यक्ष अंमलबजावणीच्या पातळीवर अनेक आव्हानांना सामोरं जावं लागतं, विशेषतः ग्रामीण आणि लहान शहरांमध्ये. आणि यासाठी राज्य सरकार आणि स्थानिक स्वराज्य संस्था खूप महत्त्वाची भूमिका बजावत आहेत. आणि या संदर्भात MAHARASHTRA राज्याने आजपर्यंत या क्षेत्रात उत्कृष्ट कामकाज केलेलं आहे. MAHARASHTRA राज्य केवळ शेतीतच नाही तर अन्न प्रक्रिया, वितरण आणि रिटेल क्षेत्रात अग्रेसर आहे. लाखो लोक रोज खाण्यासाठी विविध ठिकाणावर अवलंबून असतात, रस्त्यावरील स्टॉल पासून ते पंचतारांकित हॉटेलपर्यंत. मात्र जिथे अन्नाचा प्रवाह प्रचंड आहे तिथे सुरक्षा सुनिश्चित करणे ही मोठी जबाबदारी बनते. MAHARASHTRA ने भेसळयुक्त दूध, बनावट खाद्यतेल आणि दूषित अन्न यासारख्या घटनांवर कठोरपणे कारवाई केलेली आहे आणि यामध्ये MAHARASHTRA अन्न व औषध प्रशासनाने म्हणजे FDA महत्वाची भूमिका बजावलेली आहे. पण FDA MAHARASHTRA चं वैशिष्ट्य म्हणजे हे फक्त निरीक्षक नाही तर वैज्ञानिक रक्षक देखील आहे. FDA म्हणजे केवळ तपासणी करणारी संस्था नाही तर ती एक वैज्ञानिक संस्था आहे ज्याच्यामध्ये अत्याधुनिक प्रयोगशाळा, प्रशिक्षित अधिकारी आणि अन्न सुरक्षा कायद्यांची कटेकोर अंमलबजावणी करणारी यंत्रणा म्हणजेच MAHARASHTRA FDA. ते रस्त्यावरील स्टॉल पासून ते मोठमोठ्या अन्न कंपन्यांपर्यंत नियमित तपासण्या करतात, अन्न विक्रेत्यांना प्रशिक्षण देतात, परवाने देतात आणि गरज असल्यास कठोर कारवाई देखील करतात. या सर्व रेग्युलेटरी कामाबरोबर FDA आजपर्यंत एक सुरक्षिततेची संस्कृती निर्माण करण्यासाठी देखील अनेक प्रयत्न केलेले आहेत. आपल्याला माहिती आहे की गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या FSSAI ईट राईट कॅम्पेन हे देशभर सुरू केले आहे, त्याची उत्तम अंमलबजावणी ही आपल्या राज्यात देखील होत आहे. उदाहरणार्थ ईट राईट इंडिया उपक्रमाने हॉटेल्सना स्वच्छतेचे प्रमाणपत्र देण्याची एक फार मोठी मोहीम या ठिकाणी राबवलेली आहे. त्याबरोबरच ईट राईट प्लेस ऑफ वर्शिपच्या माध्यमातून जे आपले धार्मिक स्थळ आहे तिथून दिलेले जे प्रसाद वाटप केलं जातं त्याचं देखील सर्टिफिकेशन आणि हायजीन ऑडिट केलं जातं. विद्यार्थ्यांमध्ये लहानपणापासूनच या स्वच्छतेची आणि सुरक्षित अन्नाची सवय लागावी म्हणून आपण ईट राईट स्कूलच्या माध्यमातून आणि ज्या मोठ्या आस्थापना आहेत तिथे ईट राईट कॅम्पसच्या माध्यमातून आपण लोकांना सुरक्षित आणि चांगल्या पद्धतीचे पदार्थ मिळतील यासाठी वेगवेगळे कार्यक्रम आपण घेतलेला आहे. एवढे असून देखील आपल्यासमोर अजूनही काही समस्या नजरेसमोर दिसतात. उदाहरणार्थ अन्न पदार्थ बनवण्यासाठी दूषित पाणी वापरलं जातं, अन्न साठवणीसाठी सुविधा अपुऱ्या आहेत, रस्त्यावरील अन्न विक्रेते स्वच्छतेचे नियम पाळत नाहीत, मसाले, दूध, तेल यामध्ये अजूनही काही प्रमाणात आपल्याला भेसळ निदर्शनास येते. या सर्व अडचणीवर मात करण्यासाठी समाजातल्या सर्व घटकांनी एकत्र प्रयत्न करणे अत्यंत आवश्यक आहे. त्यामध्ये प्रशासन आहे, वैज्ञानिक आहेत, व्यापारी आहेत आणि नागरिक देखील आहे. आज या जागतिक फूड सेफ्टी डेच्या निमित्ताने नागरिकांना मी या ठिकाणी आवाहन करू इच्छितो की मित्रांनो, आपले अन्न सुरक्षिततेची पहिली रेषा म्हणजे आपण नागरिक. आपण अन्न घेताना तपासलं पाहिजे की त्यावर FSSAIचा लोगो आहे का, उत्पादनाची तारीख आणि एक्सपायरी स्पष्ट आहे का, विक्रेत्याचे स्थान स्वच्छ आहे का, जर कुठे चूक दिसली तर आपण फूड सेफ्टी कनेक्ट सारख्या प्लॅटफॉर्मवरून तक्रार करू शकता, आमच्यापर्यंत पोहोचू शकता. MAHARASHTRAतील अनेक रहिवासी संघटनांनी अन्न सुरक्षा जनजागृती मोहीम सुरू केल्या आहे. शाळांमध्ये फूड सेफ्टी क्लब सुरू झालेले आहेत. अन्न खाण्यापेक्षा ते सुरक्षित बनवणे आणि तपासणे अधिक गरजेचे आहे आणि त्यामध्ये लोकांकडून अशा प्रकारच्या जेव्हा जनजागृती मोहिमा होत आहेत ही आमच्यासाठी अत्यंत समाधानाची गोष्ट आहे. आजच्या निमित्ताने मी आपल्याला एवढं सांगू इच्छितो की शास्त्रीय माहिती आणि लोकांशी संवाद साधला खऱ्या अर्थाने मला असं वाटतं की या योजनेची अंमलबजावणी होऊ शकेल. FDA MAHARASHTRA स्थानिक भाषांमध्ये प्रशिक्षण कार्यशाळा, स्ट्रीट प्ले, जनजागृती मोहीम आणि सोशल मीडियाच्या द्वारे लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहोत. परंतु मला असं वाटतं की आजची तरुणाई जी आहे ती ह्या बदलाचे मुख्य वाहक आहे आणि मुलांमध्ये आणि तरुणांमध्ये ही जागरूकता जर झाली तर खऱ्या अर्थाने आपण जागतिक पातळीवर जागतिक मानके जी आहेत तोपर्यंत पोहोचू शकू आणि सगळेजणांना स्वच्छ आणि सुरक्षित आहार मिळू शकेल आणि खऱ्या अर्थाने आपण अन्न सुरक्षेचा काटेकोर पालन केले असा संदेश हा सगळ्यांना मिळू शकेल. आजच्या या वर्ल्ड फूड सेफ्टी डेच्या निमित्ताने मी एवढंच सांगेन की एकत्र येऊन सुरक्षित उद्याच्या दिशेने आपण सर्वजण काम करूया. अन्न सुरक्षा ही सर्वांची जबाबदारी आहे. विज्ञान आपल्याला साधने देते, सरकार आपल्याला धोरण देते, पण खऱ्या अर्थाने सुरक्षा निर्माण होते जेव्हा नागरिक सजग आणि जागरूक असतात.
श्रोते हो, केंद्र सरकारला नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीनं महत्त्वपूर्ण असलेल्या अन्न सुरक्षेची गरज का वाटली याविषयी गेल्या 11 वर्षात केंद्र सरकारनं राबवलेलं धोरण याविषयी भाष्य करताना अन्न तंत्रज्ञ आणि ऑल इंडिया फूड प्रोसेसिंग इंडस्ट्रीचे अध्यक्ष डॉक्टर प्रबोध हळदे यांनी सांगितलं.
भारतीय संस्कृतीमध्ये फार सुंदर म्हण आहे, अन्न हे पूर्ण ब्रह्म. अन्नाला आपण ब्रह्माची म्हणजेच देवाची उपमा दिलेली आहे. आपण जे खातो तेच आपण असतो. अहम अन्नम अहम अन्नम. त्यामुळे अन्न हे केवळ पोट भरण्यासाठी नव्हे तर आरोग्य आणि आयुष्यभराची ऊर्जा मिळवण्यासाठी असावं लागतं. आज गव्हर्नमेंटला 11 वर्ष झाले. आपल्या अन्नाकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो आज बदललेला आहे. आजच्या धावपळीच्या युगात आपण अन्नाकडे केवळ चव, पॅकेजिंग किंवा फॅड म्हणून बघत नाही, पण त्यामध्ये आपण न्यूट्रिशन आणि हेल्थ सुद्धा बघतो. अन्न सुरक्षित नसेल तर ते अन्नच नाही. आज अन्न सुरक्षा ही आरोग्याशी निगडीतच नव्हे तर राष्ट्राच्या आर्थिक आणि सामाजिक विकासाशी जोडले गेली आहे. आपण सर्वांनी लक्षात घ्यायला हवे की भारतात दरवर्षी सुमारे दशलक्ष 1 कोटी लोक विविध प्रकारच्या अन्नजन्य आजारांनी त्रस्त होतात, जसे food poisoning, diarrhoea, typhoid, vomiting. यामुळे देशाचे अतोनात नुकसान.
आरोग्य व्यवस्थेवर ताण येतो आणि उत्पादकता मध्ये घट होते. या पार्श्वभूमीवर भारत सरकार विशेषतः FSSAI आणि FDA Maharashtra अन्न सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी अनेक ठोस उपाययोजना करत आहे. खास करून अन्न चाचणी प्रयोगशाळा यांची निर्मिती. गेल्या 11 वर्षात केंद्र सरकारने नवीन नवीन स्कीमच्या द्वारे 300च्या वरती फूड लॅब्स म्हणजे अन्न चाचणी प्रयोगशाळांची निर्मिती केलेली आहे, ज्यामुळे आधुनिक तंत्रज्ञानाच्या साहाय्याने अन्नातील भेसळ आणि दूषितता तपासली जाते. रिक्रुटमेंट, नवीन भरती, FSSAI आणि राज्य FDA मध्ये तज्ज्ञ अधिकाऱ्यांची भरती केली गेली आहे. न्यूट्रास्युटिकल जो बेसिकली फूड आणि फार्माच्या मधला प्रकार आहे, जो फूड मध्ये येतो, ज्यांनी आपली हेल्थ चांगली राहण्यासाठी मदत होते, त्याची सुद्धा स्टँडर्ड्स डेव्हलप केले गेले आहेत. ग्राहकाच्या सुरक्षिततेसाठी ते अत्यावश्यक आहे. आयात अन्नावर नियंत्रण, भारतामध्ये येणाऱ्या सर्व आयात अन्नपदार्थांवर कडक तपासणी, लेबलिंग तपासणी आणि पोर्टवर सॅम्पलिंग प्रक्रिया सुरू आहे. त्यामुळे देशात येणारे प्रत्येक अन्न हे कायद्यांना अनुसरूनच असावे ही केंद्र सरकारची स्पष्ट भूमिका आहे. ईट राईट इंडिया मोहीमद्वारे सामान्य नागरिकांना शाळा, कॉलेज, रेल्वे स्थानक, कॅम्पस आणि वेगवेगळ्या धार्मिक संस्थांना अन्न सुरक्षितता याचे प्रमाणपत्र देऊन अन्नाच्या बाबतीत जागरूकता वाढवली जात आहे. थोडक्यात तर काय, आपण आज जी खातो तेच उद्या आपल्या बिहेवियर मधनं दिसून येईल. कोविड नंतर अन्नाकडे बघण्याचा दृष्टिकोन आपला बदलला आहे. एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी, if it is not safe it is not a food. म्हणजे सर, अन्न सुरक्षित नसेल तर ते अन्नच नाही. अन्नामध्ये जर भेसळ, दूषित घटक किंवा चुकीचे रसायन असतील तर ते आरोग्यावर गंभीर परिणाम करू शकतात. एका थोर वक्त्याने म्हटलं आहे, if you want to spoil the generation, give them a bad food. एखादी पिढी बर्बाद करायची असेल तर त्यांना चुकीचं आणि असुरक्षित अन्न द्या. खूप महत्वाचं आहे. आपण बघत असाल, भारतामध्ये जी संस्कृती हजारो वर्षापासून टिकून आहे ती फक्त आणि फक्त आपल्या फूड कल्चर टिकून असल्यामुळे. जगामध्ये ज्या एक दोन संस्कृती गेल्या हजारो वर्षापासून टिकून आहेत, जसं चायना, इंडिया, त्या फूड कल्चर टिकल्यामुळेच भारतीय अन्न सुरक्षा आणि मानके प्राधिकरण FSSAI आणि Food and Drug Administration FDA Maharashtra यांनी कोविडच्या कालावधीमध्ये आपल्याला दाखवून दिलं की जसं जवान हा आपल्या भारताचं रक्षण करतो, तसेच कोविड वॉरियरमध्ये फूड अँड ड्रग ऍडमिनिस्ट्रेटिव्हच्या लोकांनी आपल्याला फार मोठ्या जबाबदारीमध्ये आपल्याला कंटिन्युअस अन्न व औषधींचा पुरवठा करून आपल्याला दाखवून दिलाय. FSSAIचं एक खूप चांगली मोहीम आहे, त्याला ईट राईट अशी मोहीम म्हणतात. त्या मोहिमेअंतर्गत रेल्वे स्थानक, अन्न सुरक्षा प्रमाणपत्र, शाळा, कॉलेजेस, कॅम्पस यांना ईट राईट सर्टिफिकेट, देवस्थळांसाठी वेगवेगळे प्रसाद सुरक्षा सर्टिफिकेट देऊ त्यांना ट्रेनिंग देण्यात येतो. म्हणजे भक्तीमध्येही सुरक्षितता ही महत्वाची चालना दिली जाते. FDA MAHARASHTRA ची टीम ही आपल्या आरोग्याच्या सीमारेषेवर उभी असलेली अन्न सैनिकांची एक फौजच आहे. श्रोते मित्रांनो, अन्न सुरक्षा ही फक्त सरकारची किंवा FDAची किंवा FSSAIची जबाबदारी नाही, ही आपल्या प्रत्येकाची सामूहिक जबाबदारी आहे. म्हणूनच आजच्या दिवशी आपण संकल्प करूया, स्वच्छ व सुरक्षित अन्न खाऊया, लेबल वाचनाची सवय लावूया, लोकांमध्ये अन्न सुरक्षता याबाबत जागरूकता वाढवूया आणि आपल्या आरोग्याची जबाबदारी ही आपण स्वतः घेऊया. आपल्याला आपली येणारी पिढी आणि त्यांचे आरोग्य चांगले ठेवायचे असेल तर आपले अन्न हे सुरक्षित, सकस आणि न्यूट्रिशियस असायला हवे. तर आज आपण एक प्रण करू की आपण सुरक्षित स्वच्छ अन्न खाऊ, अन्नाची नासाडी करणार नाही. Eat right, live bright. सुरक्षित खा, निरोगी रहा.
श्रोते हो, भारतीय अन्न सुरक्षा आणि मानक प्राधिकरणानं 2020 पर्यंत भारताची अन्न सुरक्षा मानकं विकसित आणि संरेखित करण्यात यश मिळवलं. यामुळे भारतानं जवळजवळ प्रगत देशांच्या बरोबरीनं स्थान मिळवलं. एकंदरीतच भारत सरकारनं देशांतर्गत अन्न सुरक्षा आणि पोषण याविषयी जागरूकता वाढवण्यात यश मिळवलं असलं तरी कालानुरूप यापुढेही अनेक आव्हानं नव्यानं उभी राहणार आहेत. यासाठी सरकारच्या प्रयत्नांना सहकार्य करत नागरिकांनीही अन्न सुरक्षेबाबत जागरूक राहणं आज गरजेचं बनलं आहे. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य निकिता लाड, लेखन आणि समन्वय रवींद्र वसंतराव लोखंडे आणि निवेदन अंकिता आपटे.